आज आपण बघणार आहोत बिस्किटांचा केक कसा करायचा. त्याच्यासाठी मी हे घेतले डार्क फॅन्टसीचे बिस्किटं घेतलेत, 3 पुडे घेतलेत मी डार्क फॅन्टसीचे छोटे. त्याच्यातनं एकूण 18 बिस्किटं आपली निघालेली आहेत. तर आपण याच्यातनं पहिलं क्रीम बाजूला करणार आहोत. क्रीम बाजूला करूयात आपण पहिलं. चांगलं सगळ्या बिस्किटांचं क्रीम बाजूला करून घ्यायचं. पहा, असं क्रीम बाजूला करून घ्यायचं. सगळ्या बिस्किटांचं असं व्यवस्थित क्रीम बाजूला करून घ्यायचं. हे क्रीम आपण नंतर वापरणार आहोत. तुम्ही अशाच पद्धतीने कुठल्याही बिस्किटांचा केक करू शकता. क्रीम बिस्किटांचा मी दाखवतेय, पार्ले-जीचा सुद्धा तुम्ही असा केक करू शकता. अशा पद्धतीने आपण सगळ्या बिस्किटांचं क्रीम काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण या सगळ्या बिस्किटांचं क्रीम काढून घेणार आहोत. बघा, आपण सगळ्या बिस्किटांचं क्रीम काढून घेतलं. हे आपण नंतर वापरणार आहोत. आणि ही सगळी बिस्किटं अशी तोडून मिक्सरमधनं काढून घ्यायची, अशी तोडायची आणि मिक्सरमधनं त्याची पावडर करून घ्यायची. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत दूध. आपण आधी अर्धा ते पाऊण कप दूध घालणार आहोत आणि नंतर लागेल तसं अजून ॲड करणार आहोत.
मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये चांगलं ग्राइंड करून घ्यायचं. आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत हा अर्धा कप दूध. बघा, अर्धा कप दूध घालतो आपण आणि चांगलं फिरवून घेणार आहोत मिक्सरला. बघा, आपण चांगलं मिक्सरमध्ये फिरवून घेतलंय. मी आधी अर्धा कप दूध घातलं होतं आणि नंतर ह्या अर्धा कपाच्या अजून अर्धा कप मी दूध ह्याच्यात घातलं, म्हणजे एकूण आपण 3/4 कप दूध घातलं. तरी पण अजून लागणार आहे आपल्याला. आपण काढून घेऊया बॅटर. बघा, आपण सगळं बॅटर काढून घेतले. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं अजून दूध मिक्स करणार आहोत. बघा, आपलं बॅटर झालंय, छान फोल्डिंग कन्सिस्टन्सी आहे. आपण आता ह्याच्यामध्ये फक्त 1 चमचाभर दूध घालणार आहोत, थोडंसं, नाहीतर आपला केक थोडासा थिक होऊ शकतो. बघा, थोडं अजून लागणार दूध. बघा, अगदी अर्धा चमचा घातलंय मी दूध. थोडं थोडं घालून बघायचं कन्सिस्टन्सी केकची. छान झाली. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत थोडासा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा.
बघा, हा 1 टीस्पून आहे. हा 1 टीस्पूनचा अर्धा टीस्पून आपण बेकिंग पावडर घेतलेली आहे, ती ह्याच्यातनं घालूया. आणि खाण्याचा सोडा जो मिळतो, बेकिंग पावडर ज्याला म्हणतात, त्याला म्हणतात सोडियम बायकार्बोनेट, ते घालू आपण. जितकं आपण बेकिंग पावडर घातले त्याच्या निम्मी आपण बेकिंग सोडा घालणार आहोत. हे बघ, आपण पाव चमचा बेकिंग सोडा घेत, पाव टीस्पून म्हणा, हा 1 टीस्पून आहे, त्याच्या पाव टीस्पून आपण बेकिंग सोडा, सोडियम बायकार्बोनेट घालणार आहोत. ह्याच्याऐवजी तुम्ही इनो घातलं तरी चालेल, पण इनो घालायचं असेल तर इनो हे प्लेन फ्लेवरचं, कुठल्याही दुसऱ्या फ्लेवरचा घालू नका, प्लेन फ्लेवरचं इनो घाला तुम्ही. आणि आपण आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. थोडंसं आपण ते ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं दूध घालूयात आणि चांगलं एक करून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं. कट अँड फोल्ड करायचं असेल तर हे असं करायचं, असं करतात कट अँड फोल्ड. चमचा फिरतो आपोआप. बघा, चांगलं कट अँड फोल्ड करायचं चांगलं असं. आता आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण त्याचं ज्या भांड्यात आपल्याला करायचं आहे त्या भांड्याला आपण ग्रीसिंग करून घेऊया. ग्रीसिंग करण्यासाठी त्या भांड्यात थोडंसं तेल तूप लावायचं, कुठलंही तुमचं तेल जे असेल तुमच्याकडे ते छान लावायचं सगळीकडे, किंवा पार्चमेंट पेपर किंवा बेकिंग पेपर तुम्ही काहीही वापरू शकता.
चांगलं लावून घ्यायचं सगळीकडं तेल, तूप जे काय घ्याल ते, आणि मग त्याच्यावरती मैदा घ्यायचा थोडासा आणि तो असा डस्टिंग करून घ्यायचा असा सगळीकडनं. हा असा सगळीकडे लागला पाहिजे तो. म्हणजे तुमचा केक कुठेही चिकटत नाही. बघा, एक चमचा मैदा आपल्या सगळ्या भांड्याला लावून घेतला आपण सगळीकडनं, बघू शकता तुम्ही सगळीकडनं लावून घेतला व्यवस्थित. आता आपण ह्याच्यामध्ये हे बॅटर टाकणार आहोत. सगळं बॅटर व्यवस्थित टाकून घ्यायचं. आपण 3/4 कप आणि वरती 1-2 चमचे दूध वापरलं आहे. बाकी आपण ह्याच्यात तेल, बटर किंवा दही काहीही वापरायचं नाही आहे. थोडंसं टॅप करून घेऊया. टॅप केलं म्हणजे त्याच्यामधली हवा जी असते ती रिलीज होते बघा. आणि आता आपण हे बॅटर जे आहे हे तयार आपलं बॅटर आपण बेक करायला ठेवणार आहोत. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये बेक करणार आहे. कुकर रिकामा ठेवायचा आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचा. तुम्हाला दाखवते मी. बघा, आपण असा हा कुकर ठेवलाय, प्रीहीट केलाय आपण तो हाय फ्लेमवरती.
आणि अशी सेंटरला आपण अशी ही जाळी ठेवलेली आहे, स्टँड ठेवलेला आहे. कुठला पण स्टँड जो तुमच्याकडे असेल लोखंडाचा वगैरे तो त्याच्यात ठेवला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आता हा केक ठेवणार आहोत आणि 40 मिनटं आपण तो बेक करणार आहोत. 40 मिनटं झाली की आपण बघूयात आपला केक कसा झाला आहे ते. आता चेक करणार आहोत आपण. आता चेक करूयात केक आपला झाला आहे का नाही. नेहमी सेंटरला केक चेक करायचा. छान फुगला आहे आपला केक, बघा पूर्ण स्टिक क्लीन निघाली आहे टूथपिक आपली.
आवडला असेल तर नक्की शेअर करा. बनवून पहा.
बघा पूर्ण क्लीन निघाली आहे. 25 मिनटं लागली आपल्या केकला. आता हा पूर्ण थंड करायचा. गॅस मी बंद करते.
मला
ह्या कुकरमधनं काढून घ्यायचं आपण केक आणि पूर्ण थंड करून घ्यायचा. तुम्ही फॅन खाली ठेवू शकता. छान झाला आहे आपला केक. आपण आता तो डिमोल्ड करूयात. आपण याला बटर पेपर नाही लावलेला. गार झालाय केक आपला. आता तुम्ही बघू शकता गार झाल्यावर पण आपला केक कुठेही बसला नाही आहे आतमध्ये असं. बघा खूप छान एकदम सहज निघून आला केक आपला. बघा तुम्ही बघू शकता मैदा लावला होता ना आपण भांड्याला. बघा छान झालाय आपला केक. आता आपण जे क्रीम त्या बिस्किटांमधलं काढलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करून असं चॉकलेटसारखं करून घेतलं आहे मी. सगळ्या बिस्किटांमधलं जे आपण क्रीम काढून घेतलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून असं फोल्डिंग कन्सिस्टन्सी पाहिजे. बघू शकता तुम्ही फोल्ड होतोय ते, असं फोल्डिंग कन्सिस्टन्सी म्हणतात त्याला. हे बघा फोल्ड होऊन पडतं ते, त्याला फोल्ड होऊन पडतं ते, म्हणून फोल्डिंग कन्सिस्टन्सी असं म्हणतात त्याला. तसं आपण हे क्रीमचं बॅटर करून घेतलं आणि ते तुम्ही असं त्या केकवरती असं पोर करू शकता. म्हणजे क्रीम पण वाया यूज होतं, वाया काहीही जात नाही. बघा तुम्हाला जितकं पाहिजे तितकं, जितकं हवं आहे तितकं छान असं पोर होतं. असं छान तुम्ही सगळ्या केकवरती असं पसरून घेऊ शकता. लहान मुलांना आवडतं असं खूप. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील, मोठ्यांना पण हा चॉकलेट आवडतंच म्हणा, नाही असं नाही. सगळं घ्यायचं काढून. आणि छान असं पोर करून घ्यायचं. ह्याच्यावरती अजून तुम्ही डेकोरेशन पण करू शकता. चेरीचं, टुटी फ्रुटीचं, जेम्सच्या गोळ्यांचं. लहान मुलांसाठी जर बर्थडे वगैरेला जर करायचा असेल असा केक, तर असं क्रीमचा केक बनवून तुम्ही ह्याच्यावरती दुसरं व्हाईटचं क्रीमचं चॉकलेट आणून त्याच्यातलं व्हाईट क्रीम काढून त्याच्यात थोडंसं दूध मिक्स करून ते असं कोनमध्ये भरायचं, आपण मेहंदीचा कोन करतो तसा. आणि मग त्याच्याने असं त्या जो ज्याचा कोणाचा बर्थडे असेल त्याचं नाव पण तुम्ही असं त्याच्यावरती केकवरती लिहू शकता. आता मी तुम्हाला कट करून दाखवतो आतून कसा झाला आहे बघा. बघा इझिली कट होते आपला केक. नाईफ पण आपला एकदम क्लिअर येतोय. बघा अगदी सहज बाहेर आला आपला केकचा पीस. बघू शकता तुम्ही, खूप छान झाला केक आपला. काहीही आपण याच्यामध्ये दुसरं काहीही वापरलेलं नाही आहे. बिस्किटाचा केक केला आहे पूर्णपणे. त्यात बिस्किटामधलं क्रीमसुद्धा आपण वापरले. आपण कुठलंही बटर वापरलेलं नाही, ऑइल वापरलेलं नाही आहे कुठलंही. मस्त गोड झाला आहे. क्रीम पण खूप छान लागते. आपण याच्यामध्ये दुसरं काहीच वापरलेलं नाही आहे. इनोसुद्धा जर तुम्ही वापरलं, म्हणून सांगते, जर इनो वापरणार असाल तर कुठल्याही फ्लेवरचं इनो न वापरता प्लेन इनो वापरा. एक सॅचे एका केकला.
तुम्ही वापरू शकता. साधारण 40 बिस्किटं असतील तर एक इनोचा सॅशे पुरा होतो, व्यवस्थित पुरतो. म्हणजे आपण ह्याच्यामध्ये जे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचं प्रमाण सांगितले ते पण तुम्ही व्यवस्थित बघून व्यवस्थित टाका. अजिबात तुमचा केक चुकणार नाही, काही नाही. असाच अजून एक केक मी अपलोड करणार आहे, रव्याचा केक, तो पण तुम्ही नक्की चेक बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. नक्की आवडला की करून बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला अशाच रेसिपीजसाठी भेट देत राहा. Thank you.